उद्या संकष्ट चतुर्थी आहे आणि आपण काही उपाय आणि सेवा बघणार आहोत. तर माघ महिना हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात गणेश गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीष्माष्टमी, भीष्मद्वादशी असे तर अनेक सण येतात. माघ पौर्णिमा, त्यानंतर गुरुप्रतिपदा आणि त्यानंतर महत्त्वाचं व्रत म्हणजे आपली संकष्ट चतुर्दशी. बघा, या दिवशी संकष्ट चतुर्दशी खूप लोकांना हा उपवास असतो आणि हा खरंच खूप चांगला आहे. तर तुम्हाला सकाळी तुमच्या घराची साफसफाई करताना तुम्हाला गोमूत्र तुमच्या घरामध्ये सगळ्या घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे. तुम्ही हळदीचं पाणी देखील शिंपडू शकता. बघा, तुम्ही हळदीचं लेपनसुद्धा तुमच्या उंबऱ्यावर करू शकता आणि तुम्ही दिवासुद्धा तुमच्या उंबऱ्याची पूजा करून साईडला एका लावू शकता. तुळशीजवळसुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा तुमच्या देवांची पूजा करणार असाल त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा असतो या दिवशी. तर बघा, अभिषेक करताना तुम्हाला गणपती बाप्पा तामणात घेतल्या, तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांना तामणात ठेवता ना तेव्हा थोडेसे तांदूळ अक्षदा खाली ठेवायचा आणि त्यावरती त्यांना ठेवायचं आणि नंतर अभिषेक करायचा. अभिषेक करताना अकरा वेळा स्वच्छ पाणी, अकरा वेळा पंचामृत आणि अकरा वेळा परत स्वच्छ पाणी. पंचामृतामध्ये दही, दूध, मध, साखर, तूप सगळ्यांना माहिती आहे. तर अकरा वेळा पाणी, अकरा वेळा पंचामृत आणि अकरा वेळा परत पाणी असा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण करू शकता, स्तोत्र म्हणू शकता किंवा मग ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा साधा सोपा मंत्र कुणालाही येईल, हा म्हणत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून तुम्हाला त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. जागेवर ठेवल्यानंतर बघा, गणपती बाप्पांना तुम्ही जानवं वस्त्र, घरीच दोऱ्याचं जानवं बनवू शकता, कापसाचं वस्त्र तुम्ही बनवू शकता, त्याला हळदी कुंकवाचे बोटं लावा, ते गणपती बाप्पांना अर्पण करा. त्यानंतर तुम्ही हळदी कुंकू एकवीस दुर्वांची जोडी बघा, म्हणजे तीन याची एक दुर्वा असते, अशी एकवीस दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल आवर्जून अर्पण करा. गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. बघा, हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर आपल्याला शुभफल देतो अशी मान्यता आहे. माघ महिन्यातील संकष्ट चतुर्दशीची तारीख आणि मुहूर्त मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, माघ महिन्यात म्हणजेच उद्या चतुर्थीला केलं जाणारं संकष्ट चतुर्थीचं व्रत सोळा फेब्रुवारी म्हणजे उद्याची तारीख आहे सोळा फेब्रुवारी. ब्रह्ममुहूर्त आहे सकाळी पाच वाजून सोळा मिनिटे व तो आहे सहा वाजून सात मिनिटांपर्यंत. तर विजय मुहूर्त आहे दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपासनं ते तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत. आणि गोधुली मुहूर्त आहे तो सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासनं ते रात्री सात वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. बघा, हे मुहूर्त दिलेले आहेत. या मुहूर्तामध्ये नाही तर आपण सकाळीच गणपती बाप्पाला आपल्याला व्यवस्थित पूजा अर्चा करायची आहे. हा जो योग आहे हा अमृतसिद्धी योग जुळून आलेला आहे. संकष्ट चतुर्दशीला तन चंद्रदर्शनाचं देखील महत्त्व आहे. तर संकष्ट चतुर्थीचं व्रत हे एक काम्यव्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत आपल्या भारतामध्ये एकनिष्ठेने पाळले जात आहे. यातून व्रताची थोरवी दिसून येते. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करणे खूप शुभदायी मानलं जातं. तर तुम्ही ज्या गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करणार आहात त्यातली दुर्वा तुमच्या मुलांच्या जवळ ठेवायला द्या, त्यातलं एक फूल ठेवायला द्या. मुलं लहान असतील तर मांडीवर घेऊन तुम्ही गणपती बाप्पाची सेवा पूजा करा. जर मुलं मोठे असतील तर त्यांना आवर्जून तुम्ही गणपती बाप्पाला गंध अक्षदा वाहायला सांगा, हळदी कुंकू वाहायला सांगा. गणपती बाप्पाला मुलांच्या हातून एक दुर्वांची जोडी एक एक वेळा का होईना गणपती अथर्वशीर्षम त्यांना म्हणायला सांगा आणि ते गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगा. त्याचबरोबर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, चंद्राची पूजा करायची, चंद्राला अर्घ्य द्यायचं. त्यानंतर सकाळी तुम्हाला पूजा झाल्यानंतर एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. पीठ मळताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त हळद टाकून हा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पण ती चारमुखी पद्धतीने तुम्हाला लावायची आहे. त्यामध्ये मोहरीचे तेल टाकायचे आहे. ते नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचे तूप देखील टाकू शकता. बघा, वात ही कलाव्याची लाल ही लाल पिवळा जो दोरा असतो त्याची टाकायची आहे. ती शक्य नसेल तर कापसाच्या वाती घेतल्या तरीही चालेल. एक प्लेट घ्या, त्यात हळदीने स्वस्तिक काढा, त्यावर अखंड तांदूळ म्हणजे अक्षदा ठेवा आणि त्यावर तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. चारही बाजूंनी हळदी कुंकू लावा, अखंड अक्षदा वाहा, फुलं वाहा. त्यानंतर हातामध्ये अकरा अक्षदा लाल पिवळ्या करून घ्या. एक मंत्र म्हणा अकरा वेळा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचे आहेत. अकरा अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत. नंतर त्या अकरा अक्षदा तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर सेवा करायची आहे. ऋणमुक्ती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्षम, ओम गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. लक्षात आलं असेल तुम्हाला, मी तुम्हाला सांगितलं की अकरा अक्षदा हातामध्ये घ्यायच्या, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर त्या अकरा अक्षदा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही हा जो उपाय केल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की सेवा काय करायची आहे, म्हणजे सेवा म्हणजे ऋणमुक्ती स्तोत्र किंवा मग तुम्ही गणपती अथर्वशीर्षम किंवा गणपती मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. कुठलाही फक्त उपाय करून चालत नाही. तुम्हाला बाप्पाची कुठलाही उपाय असो, कुठल्याही देवतेचा तुम्ही उपाय करत असाल तर त्यासाठी तुम्हाला सेवा ही आवर्जून करावीच लागते. आणि कुठलाही उपाय असो, कुठलीही सेवा असो, जर तुम्ही ती मनाभावापासून करत असाल तर ती बाप्पापर्यंत नक्की पोहोचेल आणि तुम्हाला त्याचं फळ, त्यांचे आशीर्वाद नक्की मिळतील.
बघा, आता तुम्ही म्हणसाल की त्या दिवाचं करायचं काय, तर दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्ही तुम्ही जर मातीची पणती घेतली असेल तर ती तुम्ही पुन्हा वापरू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. पण जर तुम्ही कणकेचा दिवा बनवला असेल तर तो तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा किंवा मग तुम्ही पाण्यामध्ये देखील तो विसर्जन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने आपल्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे आणि उपायसुद्धा खूप साधा सोपा आहे. तुम्ही आवर्जून करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल.